पल्लवी काय करती?
भांडे घास.
मम्माला काम करू लागते ना? येते का भांडी घासाय तुला?
हा.
येते का? भांडी घासते तू?
खराब झालेत म्हणून.
हा का? तुला काम करायला येतं
हा.
का? काम करते तू?
मम्मीसाठी.
मम्मीसाठी काम करती. तुला वाटतं का मम्मीला लय काम असतं? बघ किती हुशार आहे बाई माझी पल्लवी.
उद्या पण काम करून द्या.
उद्या पण बर.
आपण
तो नाही दिसत.
आणि घासून भांडी इकडे ठेवायचे.
चालू कर. हा, तू घासून दे, मी धुते बर का.
नाही, मी घासून दिले.
धुणार पण. तुला कोणी सांगितलं मला काम करू लागायला? का करू लागते काम?
माझे कोण काम घ्यायला लागत.
मला काम का करू लागते? काम का करू लागते मला तू?
घाण झाले भांडे.
भांडी घाण झाली म्हणून. आता चपात्या करू लागते का?
हा, थोडं तू दे, तू दे.
बर.
हे भात सगळी भाजी.
पल्लवी किती हुशार आहे. मम्माला काम करू लागते. मम्माची माया येते ना तुला? येते ना?
किती मम्मी.
हा, एकदम एकदम क्लीन निघतेत ना?
हा, तीन. एक, दोन, तीन. मम्मी, बाई. इकडे बघ.
हा. सांग सगळ्यांना, मम्माला काम करू लागते मी.
बाई काय सांग. मी मम्मीला, मम्मी काय करत नाही तू इथं.
मम्माला काम करू लागते ना तू?
दोन पिल्ल.
मम्माला काम करू लागते ना?
दोन दोन पिल्ल.
मम्माचे दोन दोन कोण आहेत मम्माचे दोन पिल्ल?
पिल्ल. दवी, बेबी
आणि
बिजली.
पल्लवी आणि भैया.
सगळं काम काम करून घ्या.
खायला लागतं म्हणल्यावर काम पण करावं लागतं ना?
हा, अरे उठते ना माझ्या अंगा पाणी.
हा. सगळ्यांना सांग म्हणा, मी भांडे घासू लागते मम्माला.
मम्माला भांडे घासू लागते मम्मी. माऊली, मी दोन तुम्ही तिच्या मम्मीला काम करू लागलं होतं की.
तनुनी लागलो होतो काम करू.
बाहेर काढत आहे ती.
हा का?
आपण पण बाहेर काढायचं का मम्मा?
3 मिनिट.
मग आपण पण.
तनुने का का काम करू लागलेलं का मम्माला तिच्या?
हा.
म्हणून लागते तू?
हा.
वाव, तुला कुणाचे व्हिडिओ आवडतात?
मी तिचे व्हिडिओ बघितले ना, म्हणून मी
3 मिनिटाचा काढू का बराबर?
बंद आहे का?
घातला.
नाही, 3 मिनिटाचा काढतो बराबर.
चालू आहे बोलायचं.